अय निर्मला बाई हो, अय निर्मला बाई, ये ना हो अंत अंदर हो, मा देत बापा आवाज तू तिकडल्या दरवाजातून अंदर यायची तर सटकन बाप्पा. हा ये ना, ये ये. अहो तिकडं चालली काय चावाय आवाज येऊन राहिला मले, तर चालली तिकडं, काय चावाय ना काय नाही, चाल बरं पाहिले जाऊ. <laughs> आता काय सर्व रामायण घडल्यावर जातो बिचारे तू निर्मलाबाई कशी व. आ आतापर्यंत घरातल्या घरात होती ना, आता चालली, झालं सर्व खतम. आमाय हो का, काय झालं होतं? कोणाचं कोणाचं होय बाप्पा भांडण झालं? कोण कोण होय वा? आमाय नलू होय ना ते, नलू आहे, नलून चांगली काढली गंगीची. हा काय झालं? ते तर अशी जास्त भांडत नाही हो, येटायतल्या बायासोबत जास्त बोलतही नाही, गर्वातच चढली ते नलू. आ इकडल्या बायासोबत तर जास्त राहतही नाही, आणि मग ते तर तिकडल्या बायासोबत नाही. ती आज कस काय गंगीसोबत जमकलं तिचं. थांब बापा थोडीशी बसू दे मला खाली. सोप्यावर बसणं बसणं सोप्यावर. नाही हो बापा खालीच बसतो, सोप्यावर नाही बसत, माय पाठ दुखून राहिली म्हणून खालीच बसतो. बस बापा खाली बसतो तर बस, मी बी बसतो त्यासोबत. काय झालं काय झालं गंगीसोबत? आता दिवाळीच्या ना पसारा काढला असन ना तिनं घरातला गंगीनं, तर ते हापशीवर जात असन दुपारची, काढली असन तिनं भांडे भांडे घासघूस करायले. आता पा हे नाही काम धामही नाही, तर तिले वाटलं असन का चला बा घरचे भांडे भांडे घासून घ्यावा, आता काय दिवाळी काय जवळच आहे, तर काढलं असन बाई. हे चंदी गेली असन ना तिथं पाणी भराले, तर त्याईचंच झालं खरं. हे चंदी मोठी हे आहे थोड्या थोड्या गोष्टीसाठी. आता हाय तिची जवळ हापशी बाई, तर करते व, दूर असती तर काय नेलं असतं तिनं, मग भलीच हे करते चंदाई बी. आता त्याचं झालं असन दोन दोन गोष्टीचं, हे पोरगी चालली असन तिकडून शितली, शितलीला म्हणलं असन का काकू बरोबर आहे बाया चंदा काकूचं, चंदा मामीचं, मामी म्हणते न ते चंदा मामी राहिले, तिचं एक गौत दिसते बाई मला शेतलीचं. पण काय झालं शितलीचं, काय म्हणून राहिली मग काय झालं? अहो तर तिनं म्हणलं असन गंगानं, का हो म्हणते तू ते काम करणं म्हणते काय नाही आमच्या मंदात घुसून राहिली म्हणते, हा फोनवर बोलत राहतं म्हणे निसती, आणि इथं शिकून राहिली काय म्हणे. आता गंगी तर आहेच तोंडाय बोलाले, बोलली असन तेवढी मायजवळ सांगत गेली ते, आणि मग आली मग ते नलू भांडाल तिच्यासोबत. बापा बापा काय काय भांडण नाही त्यायचं, पा पाहिलंच नाही तू ना, आणि काय काय बोलली ते नलू. अरे बापा बापा आलंयस नलू बोलली, आ लय अहो लय भयानक बोलली ते. तिच्या जवानपणीचं काय ना काय काय काढून ठेवलं माय नलू न.
चुकलं ना हिचं वाला बी. आ नलूचं काय नाही तिचं काढावं, आपल्याला माहित आहे का ते कशी होती आणि कशी नाही. तर एवढे दिवस झाले तिचा नवरा गेला होता, आता किती वर्ष झाले. आ ते अशी वांड आहे असं. आ आणि बोलणारही असं ते गंगी चुगल्या लावते इकडं लावते, पण मला ते तशी गिशी नाही दिसली बाई. अनिता काही म्हणतो. आ कधी कोणत्या माणसासोबत जास्त बोलण नाही, कधी कोणतं हे नाही. गंगीची गोष्ट तशी गिशी वाचरट नाही दिसली हो मला कधी ते. नाही हो, तशी गिशी नाही आहे ते. हाय ते चुगल्या लावी हाय. हा अगावची कुचा करते इकडल्या तिकडं आणि तिकडल्या इकडं, पण तशी नाही दिसली. हा तशी आहेच नाही पहिली गोष्ट ते गंगी. पण आता बोलाले मग. हा ते नलू आहे ते तर काही आडवी तिडवी बोलते माय, तुला नाही माहीत. शकुनी बाईले बोलला जोर आला होता मग कायचा जोर आलता? अहो गंगी म्हणे मला बदमास म्हणतो, माय नवऱ्याला मारायला लावतो म्हणे तुले. तर मग ते नलू कानी बोलली मग असं कसं मारायला लावतं म्हणे, तू तुझ्या नवरा काही साडी घ- घालून हिंडते काय म्हणे इकडं तिकडं. आणि लढली मग नलू, माय कोणीच नाही आहे मले मारायला लावते हिच्या नवऱ्याले. तर बा शकुनीबाई चिडली. मग शकुनीबाई चिडली, अशी कशी मारायला येते म्हणे, कोणी कोण कोण येते हो म्हणे तुले, आम्ही का हा हाय नाही काय म्हणे, आम्ही होय नाही का म्हणे, तिचे भाऊ आहे म्हणे मोठे मोठे हा शितलीचे. हा ना मी आहो म्हणे, काय हाय नाही का म्हणे, तू आलो तुला काही एकटं थोडी सोडलं म्हणे आम्ही म्हणे. अशी म्हणे मा शकुनीबाई. मग शकुनीबाई बरोबर जाऊकडूनच भाग घेतला ती ना, पाय जिकडलं तिकडंच गेलं. माय बाई हो का, एवढं झालं तर मला काहीच नाही माहित हो. अहो बिचारे भांडे घासत होती हो मी, भांडे घासत राहते, भांडे घासत होती मी. घेऊन नाही तर काय हो बाई मग भाग आ जाऊ होय ना शेवटी त्याचा आपसात काही असं बाई. आ बोलत नाही तर काय बोलायलाच पाहिजे. बरोबर आहे शकुनी बाईचं. अहो, गंगाचंही बरोबर आहे. हे पोटी दिसते ना हो मला, दोन तीन वेळा दिसली होती शितली बोलतानी. आ दिसाले एक वेळा तर बाई एक कायले हो, दोन तीन वेळा मला चंदाच्या पोरासोबतच दिसली ते झाडाजवळ बोलतानी. तर काय बोलते ना काय नाही, अडवून लपून पाच जाते असे इकडं तिकडं दोघं आणि बोलत जाते बाई. आ, दोन तीन वेळा दिसली मला मायाला खिडकीतून, पण मी ना काही म्हणलं नाही बाई, जाऊ द्या म्हणलं, काय करा लागते जवान जवान लेकरं आहे म्हणलं. आ बोलत असन काही काम असन तर म्हटलं, म्हणून मी काही एवढं काही हे केलं नाही बाई. आ पण अं, नाही का अं, तू सांगू गिंजू नको चंदाजवळ, नाही ते देशील सांगून. आणि कोणा म्हणलं आणताना येन माय घरावर बाप्पा बिन फालतू, ते बाई मोठी हे आहे. नाही नाही मी नाही काढत गोष्ट गिष्ट, पण ते पोरग तसं दिसत तर नाही व रोशने. हा ते तर पोरीले जवळही करत नाही हो चंदीचं पोरग. हा हा ते दारू मारू पे मांग हा मांग त्यानं हे लय मोठं कांडही करून ठेवलं होतं बाहेर गावी राहायचं. त्याला पोरी मोरीचा तर काही मला हे दिसत नाही, कोणत्या पोरीसोबत बोलत नाही ते.
आ काही नाही. कधी दिसली काय तुले तरी दिसलं का ते पोरग जास्त पोरीसोबत इतर इतर करताना? नाही, इतर इतर करताना नाही दिसलं मला कोणत्या पोरी बारी सोबत. आता त्याच्या घरी ते त्याची आतोबहीण राहते तर ते तिच्यासोबत जास्त बोलताना दिसत नाही मला. चंदा सांगते ना, त्याचं पटतच नाही म्हणते घडी बरं बी. आ पण शीतलीसोबत मोठं पट्टी बाई त्याचं वालं काय म्हणाव. आ आणि मग नाही का भांडण चालू होतं का नाही तर हरुषानंच मला ऐकू आलं. मी का नाही एकाच साईड नव्हती. हा जा म्हणते त्या माहिती घेऊन जाय. हा आणि ते पटकन तरकन आली आणि मायली म्हणते चालू म्हणते. आणि सांग बरं, हा त्यानं म्हणल्या बरोबर कसं ऐकलं बाई त्या पोरीनं मग सांग बरं, काहीतरी हाय बाई यायचं. काय करा लागते बाई आपल्याला अंता, आपण काय म्हणू शकतो कोणाला. नवीन पिढी आहे बाई. आ नवीन पोरायचे विचार आहे, कोणी कोणासोबत बोलते कोणी कोणासोबत नसन व तसं काही नाही बाई. काही म्हण मले नाही का वाटते तू काही म्हण बाई, डाऊटच आहे मला त्याच्या दोघा. एकच वेळा नाही दोन तीन वेळा झलकले नाव मला ते. हो का बरं जाऊ दे, मी का नाही इथं जातो, आपल्या जवळच्या घरी जातो, ज्योतीला आणायला जातो. चाल ना मी येतो तिकडं चाल. आणि काहून चालली कौसुबाई करणार होती खरं ना? चाल रस्त्यानं सांगतो मी तुला काय झालं तर चाल. काहून जी सागरजी असे काहून पाहून राहिले माझ्याकडे, काय झालं असे घुर्राव घुर्राव?
काय बोलू आता तुझ्यासोबत? तू मला इकडं काही सांगता, आई म्हणते मी तिकडं काहीच नाही म्हणलं, ते संध्याई म्हणते काही नाही म्हणलं म्हणते, फक्त ते एवढं म्हणलं म्हणते की घरातल्या घरातच राहते, रूम मध्येच राहते, बोलत नाही बोलत नाही असंच म्हणलं. तू भलतंच आपलं सांगू राहिली काही.
खोट्या बोलून राहिले दोघीच्या दोघी खोट्या बोलाले. आ मी ना माझ्या कानानं ऐकलं. काय ऐकलं होतं ना? आ कानानं तू याले काय ऐकलं? आ अहो माय बाई पोटोशी आहे ना तू, चांगली तर आहे, काहून अशी करता बा? त्या चांगल्यासाठी सांगतो ना, उठत जा बसत जा, हलकाही राहते माणसाले फिरल्या उठल्या ना, असंच म्हटलं बाई त्या दिवशी. आ आणि तुला कुठून बाहेर आली होतो आ ऐकासाठी लपून लपून गोष्टी ऐकता का आमच्या आल्या? आ तू आ चांगलं दोन दिवस झाले का चांगली राहतं, दोन दिवस झाले का चांगली राहतं. आ आणि अजून मग येते तुले कोम राहून या रे. आ हेच शिकली का त्या घरून, त्या मायनं हेच शिकवलं? पहा आता तुम्ही तुम्हीच पहा कोण बोलून राहिला आता.
आई तू काऊन आली वा? हा मी सांगतो ना तिले, समजावून सांगत होतो ना मी तिले, तू काऊन आली? हा बिन फालतूस तुला म्हणलं होतं ना मी अं, सांगतो म्हणून, तिले समजावून बोलू नको म्हणून काहीच.
काय सांगतो सांगतो करतो रे? आ आणि इले शोभते का रे? मायच्या विषयी भडकवते, नंदेच्या विषयी भडकवते, हे वाली नवऱ्याले जे काय आहे तुले मा आम्हाला बोलत जा ना. आ येत जा ऐकलं तवाच्या तवाशी असं अंदर बोलायचं माझ्यासोबत काय आहे काय नाही तर नवऱ्याजवळ काय रे सांगायचं बा? आ म्हणजे मायले लेकाले आम्हाला काय तू आमच्या ह्याच्यात हे करतो का? आ दूर करतो का आम्हाला दोघाले माय बापाले आता माय हे आ मायले ना पोराले दूर करतो आम्हाला? आ पाडतो आमच्या ह्याच्यात फुट. आ राग करायला लावतो का माया पोराले मायावाला आता?
मी तसं गिसं काही नाही करत जी आई, कायले करू मी तसं गिसं? पण तुम्ही बोलल्या ना त्या दिवशी, बोलले नाही तर काय, मी ऐकलं ना.
आता तुला ऐकलं ना? हा ऐकलं होतं ना आमच्या दोघीचं बोलणं बोलणं ऐकलं ना तुला, मग तेव्हाच काऊन नाही आली मला काऊन नाही म्हणती तू? आ संध्याले म्हणती मला म्हणती, तेव्हाच्या तेव्हा रुजू करून घे द्याले होतं, द्यायला पाहिजे होतं आमच्या तोंडावर. त्याने काय सांगू राहिली काही गोष्टी? अगाऊ वाला इथं जाते, कामावर जाते, आ त्याचं काय डोकं खराब करते. आम्ही नाही होतो बापा अशा. आ तीन तीन जावा होतो आम्ही, तीन तीन जावावर आले, पण असं नवऱ्याजवळ सांगत नाही गेलो. जे जे हाय आमच्या तीन जावामध्ये आम्ही निपटून टाकू. नवऱ्याजवळ सांगितलं असतं तर बस रोजचे झगडे झाले असते, मारके झाले असते आमच्या घरात. तू सेत दिसून राहिली. आ आमच्या जवळ सांगायची, आम्हाला म्हणायची, तेव्हाच्या तेव्हाच काऊन नाही म्हणलं होतं मला? हा म्हणाले बोलायचं तिला नेट लागते, घरातून बाहेर निघत नाही ते, नेट लागले निस्ती रूम मध्ये, निस्ती रूम मध्ये कामासाठी ते अशी दल्ल भेटते बाई बाई. हा बाई राहिले काहीच नाही शिकवले हिच्या माय नाही ले. हा काहीच शिकवले, येऊ दे तुझ्या मायले, सांगतो कसे राहते तर त्या मायले.
जाय बरं आई तू जाय बरं, जाय बरं, तू लई जास्त बोलून राहिली आता, जाय.
हो, मीच जास्त बोलतो. थांब थांब, हिची माई येणच ना आता, हिच्या मायले विचारतो ना मी. हा निस्ती कामासाठी भेटे, काही नाही दुसरं कारण हिचं, निस्ती कामासाठी भेटे. हा निस्ती रूमच्या रूम मध्ये, रूमच्या रूम मध्ये राहते. ते लेकरावर काय असर होईल काय नाही. हा एवढे पैसे लावून राहिलो, एवढे यानं राहिलं आता. हा चांगलं राहायचं नाही काही ना, आणि चांगलं खायचं प्यायचं दन्न प्यायचं, जे मनात आलं ते करून खायचं, आम्हाला खाऊ घालायचं. हा नाही तिने करायची अंगण नाही, खायची अंगण नाही, आणि तिने कायची सांगण नाही, फक्त तिने नवऱ्याजवळ सांगायची अंगण आहे.
जाई ना आई व, जाई ना, सांगतो ना मी तिले, जाई ना व.
हो सांग, काय सांगते ना काय नाही तर.
हे बाय राणी तुला सांगतो मी, हा जेव्हा म्हणलं ना तवाच्या तवाच म्हणून द्यायचं. आई असो संध्या असो कोणी असो, हा तुझ्याविषयी काही म्हणलं का तू तिथंच रुजू करत जा, हा तिथंच त्याच्या तोंडावर म्हणत जा. इथं मला सांगून नको जात जाऊ तू, काऊन का मी आईले म्हणायला गेलो तर मला ते म्हणते बहीण, आणि तुले हे करायला गेलो तुले म्हणतो, तू म्हणतो आईले भेटतात. हा काय करू मी तू सांग, हा काय करू तुले? तुमचं काय आहे बायाचं तुम्ही निपटवा तुम्ही. हा तू ते बोलते ना आई तुले, हा आई ना मग विषय तू तू ना ऐकलं ना आईले तर तिथंच बोलायचं, माझ्याजवळ सांगायचं नाही. हे तू एका लाईनी सांगणार ना माझ्याजवळ बंद करत जा. म्हटलं म्हणलं केलं केलं झालं झालं हे नको सांगत जातो माझ्यासोबत. आता आई म्हणते मी ना म्हणलं नाही, तू म्हणता म्हणलं, मग सांग बरं आता मी काय करू?
पहा बरं मग. हां सागरजी मी सांगतो तुम्हाला आत्ताच, आणि मी याच्यानंतर जर मला ऐकू आलं ना आणि मी तवाच्या तवाच यायले दोघीले म्हणणार तिथं, आणि मग माझ्या तोंडातून वाईट शब्द निघाले ना कशान काही, तर तुम्ही मला मंदात पडायचं नाही मग तुम्ही. हां तुम्हाला सांगतो मी, बिलकुल मंदात पडायचं नाही आमच्यावाल्या.
नाही परत चहा बहीण माय बिन जा तिकडं. पहिली गोष्ट त्यात नाही का सहनशीलता आहे नाही राणी. हा म्हणलं म्हणलं केलं केलंच आहे तुझं आलं, तुला सांगतो मी. अहो दुर्लक्ष करायचं म्हणलंय तरी आई तुम्ही असं कोण म्हणलं तुम्ही, आ तसं कोण म्हणलं, असं प्रेमानं समजावून सांगायचं सांगाले नाही, तुला मलेच सांगितलं पाहिजे ना, आणि आम्ही करतो मग साऱ्यासोबत झगडे.
असं म्हणलं का मी तुम्हाला झगडे करा म्हणून? तुम्हाला तुमची आई बहीण सगळे त्याचंच खरं वाटते ना, म्हणून मी म्हणलं तुम्हाला सांगितलं.
मला कोणाचंच खरं नाही वाटत, मला तुझे खरं नाही वाटत, नाहीच खरं नाही वाटत, तुला सांगतो मी. हा तू का नाही जे आहे ना ते तिच्या तिथं निपटवत जा आणि त्यालेच चांगलं प्रेमानं सांगायचं समजावून. तू मोठी आहे, हा मी सगळ्यात मोठा आहे करता, तू मग मोठी सून झाली, तुले का नाही समजदारीपणा घ्यायचं. हिनं म्हणलं संध्यानं आईनं म्हणलं ह्या गोष्टीले कानावर डोळ्या करायचं म्हणलं असं ना सोडून द्यायची गोष्ट तिली तिथंच. किती दिवस म्हणन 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 तर हा मोठी आहे ना तू, नाव आलीस मोठी आहे का फक्त?
हा मोठेपणा दाखव ना तू याला. लहान लहान गोष्टी लहान लहान गोष्टी घेऊन येतो निसती. हा म्हणलं म्हणलं केलं केलं दुसऱ्याच्या घरी राहून राहिली का हो तू? तिनं म्हणलं, तिनं शेजारच्या बाईनं म्हणलं आणि यांना म्हणलं आणि त्यांना म्हणलं. घरात असल्या बाया होईना, घरातल्या बाया राहिली म्हणलंय तुला दोन शब्द तर काय फरक पडून राहिला? आई त्यापेक्षा मोठी आहे, आपण लहान समजून सोडून द्याचा विषय. बोलून बोलून किती दिवस बोलणार आहे? हा, बोलून बोलून शेवटी तेच थकून जाईल, नाही बोलणार मग.
मलेच बोलत जा तुम्ही, मलेच बोलत जा. मी ऐकायचा सर्वाचा ठेकाच घेतला आता.
हे बाय, अशा ह्याच्यात त्यांनी फालतू काही टेन्शन घेऊ नको राणी. तू तू शांत राह, मध्ये राहू दे. असं म्हणलंय बी तर त्याच्यात लक्ष नाही घालायचं, आपण डोकं नाही घालायचं त्याच्यात. सोडून द्यायचा विषय, सोडून द्यायचा. तिथं म्हणलं तर म्हणलं, जाऊ दे. ते त्याचं वाईट दिसन, ते वाईट दिसणार आहे का? मी हाव ना त्यासोबत, मग बाकीचे तर तुला काय घेऊन देऊन चाललं? म्हणलं का सोडून द्यायचा तिथं विषय. माझ्याजवळ नाही सांगायचं आणि तुला नाही डोकात नाही आणायचं.
तुमचं असं म्हणणं आहे का मी ऐकतच बसू साऱ्याचं? माय देखता देखता कोणी काही म्हणलं तरी चालन आहे ना?
ते कोणी होय का तुझी सासू आहे ना ते? कोणी कसं म्हणणार आहे तुला काही बाहेरचे म्हणू दे बरं. हा तुला ऐकणार आहे का मी? पण माझी आई होय ना ते, म्हणलं तर काय झालं तुले दोन शब्द?
तू आहे बाई मला सोबती श्वेतना. हा तर घरची साफसफाई भल्ली लवकर झाली. आता राहिले भांडे. आता दोन दिवसानं का नाही भांडे काढू सर्व, डबे डुबे, हा सगळे भांडे काढू. नय पाहू पहिले नयाचा ताल तंबुरा आणि मग भांडे काढून घेऊ आपण. हा मी घासू घासू देईन, तू धुवून टाक जाऊ. मग राहते कपडे, कपडे काढता येते थोडे थोडे दोन दिवस. हा हो चालेल ना, सकाळी सकाळी काढत जाऊ. हा ताई आपण म्हणजे ऊनही कमी राहते, सकाळी सकाळी काढलं ना कामही निघते बरं. सकाळी सकाळी पहिले स्वयंपाकाचं बनवून घ्यायचं, खायचं आणि मग लागायचं कामाचं. हो तसंच करू, तसंच करू.
का हो दोघी जणी बिचारे बसल्या मस्त आहे बाई तुमचं वालं. तुम्हाला कोणी सोबती पाहिजे नाही, मस्त दोघीच जणी गोष्टी करता.
<laughs> नाही काकू तुम्ही आहे का? ये ना बस ना.
अहो मी म्हटलं पाचशेची चिल्लर आहे का हो? हा अहो लाडकी बहिणीचे पैसे पंधराशेच भेटले बाई, तीन हजार भेटतं म्हणे ना, ते तीन हजार काही आले नाही हो दिवाळीले बी. हा तीन हजार आले पाहिजे होतं का नाही? तुम्हाला भेटले असं ना बाई?
आले आले गड्या, इले नाही आले. शेताला शेताला भेटतच नाही.
नाही जी काकू मला नाही भेटत, माय बाबाच्या याच्यावर आहे ना, तर मग माय बाबा सर्व्हिसवर होते का नाही तर मला भेटत नाही. हा माय नवऱ्याच्या याच्यावरून कर ना बाई तू, आता नवऱ्याच्या घरी आली ना तू इकडलं बसते ना तू याला, हा पात्र ठरत ना तू नवऱ्याच्या याच्यावरून कर ना.
तुझी काकू कराले पण ओटीपीच येत नाही जी मायावाला. ओटीपी आले तर मग का नाही आलो वापस. पाहू आता अजून दोन चार दिवसांनी चालू झाली ते वेबसाईट, करा लागल.
करून घेजो ना बाई, करून घेजो ना, तेवढेच पंधराशे रुपये कुठं येन आपल्याले, करून घेजो.
हो तिले म्हणलं होतं जी मी करून घे करून घे, हा म्हणून जबरदस्ती मीनच पाठवलं. गेली तर ते ओटीपी नाही येत बापा. माय तर झालं जी पटकन.
झालं का हो बाई छाया?
हो हो माय झालं.
तू जाशील ना हो बाई दिवाळीले? दोघे जणी जाल ना तुम्ही दिवाळीले, मायच्या घरी जाणार नाही? आ
जाऊ ना, जाऊ जाऊ जाणार ना. माई तर पहिलीच दिवाळी होय काकू, मला तर जाच लागन. ह्या ताई जाईन ना, नाही का जी ताई? जाईन ना हो, मी बी जाईन ना, सुट्ट्या लागल्या रे आपल्या रुद्रले तर जाईन ना मी, जाईन. जीव दिवाळीला जात असतो मी.
माय आम्हाला तर बाई भाऊ नाही न काही नाही न भाऊ जय नाही बाई, आम्ही कुठं जाऊ?
आ येऊन जाऊन एक बहीण आहे ते तिच्या गावाला आम्ही राहिलेच आलो बाई. आ कोणाच्या घरी जाव बाई आम्हाला, तुम्हाला तर बरं आहे बाई. आ बाई मायच्या घरी जाले भेटते, याले भेटते, दिवाळीले का होईना एक दिवस पण जाले तर भेटते बाई.
तुम्हाला आई ना बाबा भाऊही नाही काकू?
बाई हो बाई हो, आम्हाला कोणीच नाही बिचारे, भाऊही नाही ना आई बाबाही आमचे मरण पावले हो बिचारे, हायच नाही, वारले दोघंच्या दोघंही बिचारे. आणि आमच्या नंदा येते बाप्पा, मागच्या वेळेस आली होती माई ननद, तर मला काय काय बोलून गेली. आमच्यावाल्या भावजया मोठ्या घुबड तोंड्या आहे म्हणे, चांगल्या नाही न असं झालं न तसं झालं, बापा काय काय बोलून गेली. येते तर सारखी सुधी राहतही नाही माय. आ गुटू गुटू ऐका लागते न मोठी पडते ना माय नवऱ्यापेक्षा, मग ऐकू ऐका लागते बिचारे, काय करता.
तुमची नणंद म्हणे कधी काकू अशी घुबड तोंडी आहे म्हणून मायावाल्या भावजया, हा?
हो माय बोले तशी, मग कमी बोलणार आहे मायवाली ननद बिचारे. हा पण एक शब्द बोलता नाही येत, भाऊ पाहिला तर मोठा धडाचा नाही, धडाचा राहिले. आणि ननद पाहिली तर बाई अशी बोलते का जशी काय भाऊ कोणत्या सर्व्हिसवर आहे का काय आहे, हा अशासारखी बोलते बाई. मग माय बहिणीच्या देखताच म्हणे, हा माय भाऊ जया मोठ्या घुबड तोंड्या आहे म्हणे बाई, मग आम्हालाच घुबड तोंड्या म्हणे, माय मोठी जाऊ आहे ना ते तिच्यावाल्या घरी तर मग हे जास्त दिवस राहतही नाही म्हणा, पण तिलेच वानवते हो बाई हो. आ तिलेच वानवते, मला वानवतही नाही बिचारे, काय करता. आ बोलू दे तुम्ही तिले, काही बोलली तर मी नाही लक्ष देत, येतेच किती वर्षातून एक वेळा तर येते हो बाई. आ आणि कुठं भांडण करत बसता तिच्याजवळ. सर्व्हिसवाल्याची बायको बाई, ते सर्व्हिसवाल्याला पडली नागपूरले दिलेली आहे तिले.
हो हो पाहिलं ना मी तुमच्या नंदेला आली होती ना, आली होती तुमची ननद, पाहिली गेली मी ना. बबिता आज मोठी फुरसत भेटली हो तुला या पोरी सोबत बसाले हो. आ बबिता मस्त बसली बाई, कामा धामा झाले वाटते बबिता तुझे नाही?
आमा बाई होय का हो? नाही हो बिचारे, अंगण झाडत होती, या दोघी दिसल्या मले, आली बाई इकडं यायच्या जवळ, गमून नाही राहिलं होतं मले, तर आली. थोडीशी दोन दोन गोष्टीची झाली कटकट माणसासोबत रात्री, तर माय मन त्याच्यातच आहे, तर आली बाई याच्या जवळ, थोडंसं बरं वाटलं पाहिजे. तू कुठं चालली?
नाही नाही, हिच्या घरी चालली, ज्योतीच्या घरी. तर जवळचा फोन आलता का नाही, म्हणे ज्योतीला घेऊन जा तर घेऊन जा म्हणे.
आमाय बाई हो का, लागला का नेट कौसुबाईले एवढ्या लवकर? दोनही तर दिवस नाही झाले हो, आली तर पोरगी घरी ज्योती.
आ, <laughs> आता काय सांगा, जवळ म्हणे बा ऐकत नाही म्हणे ज्योती <laughs> आईच्या मतानं मायावाल्या. <laughs> तर मी म्हटलं हो का, बरं घेऊन जातो म्हणलं मी. तर आता जातो तिले, बोलतो गिलतो थोडस आणि घेऊन येतो घरी.
मी येऊ का बाई येऊ?
चालशील तर चाल, काय झालं होते आ जवळसोबत अशी भांडणं भांडणं नको करत राहत जाऊ ना.
काय सांगू आता मी, जाऊ दे तिकडं, करू दे, चालूच राहते आमचं. मित्र आणि मैत्रिणींनो, मी काल व्हिडिओ टाकला नाही त्याच्यासाठी सॉरी, कारण की माझी तब्येत नाही आहे बरोबर, थोडंसं घरी थोडीशी हे झाली किटकिट, आणि त्याच्याच्यानं होय का काय होय तर टेन्शनमुळे होय का तर काय माहीत, अंगही गरम आहे आणि डोकं असं धरलं का नाही, हां लय डोकं दुखून राहिलं होतं कालपासून, आजही दुखून राहिला. व्हिडिओच नव्हती बनवत, पण मग आता बनवला तरी पण. हां
आता ठीक आहे, मग उद्या भेटू. झालाच व्हिडिओ बनवणं तर उद्या नक्कीच टाकणार मी. अं, तर पा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सांगा कसा व्हिडिओ झाला तर. हा, तशी दिवाळी आहे समोर समोर दिवाळी राहिले तर पाहू आता ते काय होते. जाऊ दे, तुम्हाला सांगू नाही काही हे नाही. बरं ठीक आहे. हा, म, मस्त दिवाळीचे कामं करा, फराळाचं करा. आता आम्ही बी काही नाही काही करावंच लागेल, लेकरू आहे लहानसं तर थोडं थोडं करून हां कराले तर करतो मी आता, पण आताच नाही करत. आता घ घराची साफसफाई हे ते थोडीफार काढाच लागन. थोडं अर्ध झालेलं आहे, अर्ध व्हायचं आहे. तर हे बिमार पडली मधातच, तर बिमार पडल्यामुळे ना असं होऊन नाही राहिलं काम, असं शक्तीच येऊन नाही राहिली, विकनेसपणा जाणून राहिली सगळी. पहिले दवाखान्यात जातो आणि मग काय करायचं ते करतो बापा कामं धामं. ठीक आहे, मग भेटू उद्या. झालाच नक्की टाकायचं व्हिडिओ, माझ्याकडून टाकणं झाला तर नक्कीच टाकीन मी व्हिडिओ. ठीक आहे, मग कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. हां, व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा.
बाबा आता आ लाईक करा, सबस्क्राईब वाढून नाही राहिले हो, वाढवा हो सबस्क्राईब. आ आणि चला मग आपण जातो बाई पोरीच्या घरी. पोरीच्या सासू नाही बोलावलं आणि जवाई नाही बोलावलं, काय म्हणते काय नाही, तर आता जाऊन बसतो, पाहतो आणि घेऊन येतो पोरीले.